आजच्या सगळ्या वर्तमानपत्रातून दोन प्रमुख जाहिराती महाविकास आघाडीकडनं देण्यात आलेल्या आहेत. यातली पहिली जाहिरात आहे ती व्यथा राजा आणि बळीराजाची. सगळ्यात वरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि त्याखाली शेतकऱ्यांचं चित्र. पण चर्चेत येणारी लाईन म्हणजे पहिल्या अनाजीने स्वराज्याला लुटलं आणि दुसऱ्याने अवघ्या महाराष्ट्राचं आणि शेतकऱ्यांचं स्वप्न उद्ध्वस्त केलं असं लिहिण्यात आलंय. इतिहासातलं अनाजीपंत हे पात्र अमोल कोल्हे यांच्या स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतनं घराघरात पोहोचलं. परिणामी इतिहासाची पुरेशी माहिती नसणाऱ्या गावगाड्यातल्या आया बहिणींनी सुद्धा अनाजीपंताने स्वराज्याविरोधात कारवाई केली, संभाजीराजेंविरोधात केलेली कटकारस्थानं ही त्यांना तोंडपाठ आहेत. अशा वेळी दुसऱ्या अनाजीपंतानं महाराष्ट्र आणि शेतकऱ्यांचं स्वप्न उद्ध्वस्त केलं असं म्हणत नेमके दुसरे अनाजीपंत म्हणून महाविकास आघाडी कोणाकडे बोट करतीये? या जाहिरातीतनं स्वराज्य, महाराष्ट्र धर्म आणि महायुतीचं सरकार यांची तुलना करण्यात आली आहे. तर यातली दुसरी जाहिरात ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दिली आहे. त्या जाहिरातीत शरद पवारांनी महाराष्ट्राच्या मतदारांना पत्राद्वारे केलेलं आवाहन आहे. यात पवारांनी जे काही लिहिलेलं आहे ते सुद्धा निवडणुकीचा टोन सेट करणं, निवडणूक महाराष्ट्र धर्माच्या राजकारणाकडे आणण्याचा प्रयत्न करणं यातनं झालेलं दिसतंय. एकीकडं महाराष्ट्र धर्म, स्वराज्य हा टोन, दुसरीकडं अनाजीपंत म्हणून अप्रत्यक्षरित्या फडणवीसांना टार्गेट करणं. मतदानासाठी 4 दिवसांचा अवधी राहिलेला असताना महाविकास आघाडी आक्रमकपणे समोर येताना दिसायला लागली आहे. या आक्रमक प्रचारातनं महाविकास आघाडी नेमकं कसं नरेटिव्ह सेट करतीये आणि या नरेटिव्हमधनं महाविकास आघाडी नेमकं काय साध्य करू पाहतीये समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर महाविकास आघाडीच्या जाहिरातीमधून सेट केलेला पहिला टोन आहे तो अनाजीपंतांचा. दुसरे अनाजीपंत असं म्हणत महाविकास आघाडीनं नेमके अनाजीपंत कोण हे सांगितलं नसलं तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis आणि अनाजीपंत हे नरेटिव्ह आजपर्यंत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडनं सेट करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांना अनाजीपंतांचा विरोध होता, त्यातनं स्वराज्य विरोधी कारवाया करण्यात आल्या असा अनाजीपंतांचा इतिहास. अनाजीपंत यांची तुलना फडणवीसांसोबत करत महाविकास आघाडी अप्रत्यक्षरित्या महाराष्ट्राच्या विरोधात devendra fadnavis दिल्लीतनं कारवाया करतायत असं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करताय हे ठासून दाखवू इच्छित आहे. इतिहासात स्वराज्यातल्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याविरोधात कारवाई अनाजीपंतांनी केलेली या इतिहासाची सांगड महाविकास आघाडी दोन पक्ष फुटल्याच्या आणि शिंदे अजितदादा भाजपसोबत गेल्याच्या कृतीसोबत जोडताना दिसतीये. पक्षफूट ही अंतर्गत मतभेदांमुळे होती हे सांगण्याचा प्रयत्न शिंदे आणि अजितदादा या दोन्हीकडच्या नेत्यांकडून सातत्याने होतो.
हिंदुत्वासाठी आम्ही भाजपसोबत गेलो असं शिंदे सांगतात, तर सत्तेसाठी आम्ही बीजेपी सोबत गेलो असं दादा सांगतात. पण एक प्रकारे शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही नेते फक्त माध्यम होते. फडणवीसांनीच प्रादेशिक पक्षात फूट पाडली, दोन्ही पक्षांच्या नेतृत्वाला आणि पक्षाला संपवण्याचे प्रयत्न केले, हे नरेटिव्ह महाविकास आघाडी मांडताना दिसतीये. याचा होणारा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे या परसेप्शनमुळे ज्या ज्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून येण्यासाठी राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि शिंदेच्या शिवसेनेची मतं ट्रान्सफर होण्याची गरज आहे, अशा मतदारसंघातल्या मतांचं ट्रान्सफर होणं महाविकास आघाडी रोखून धरू शकते. devendra fadnavis या राजकारणाचे सूत्रधार आहेत हे परसेप्शन ठाम झालं तर भाजपला मूळ शिवसैनिकांची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं ट्रान्सफर होण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात, हे सुद्धा तितकंच खरंय. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगता येते ती म्हणजे अनाजी पंत यांच्यासोबत तुलना करून महाविकास आघाडी हिंदुत्ववादी मतांना आकर्षित करण्याची खेळी खेळताना दिसतीये. कटेंगे तो बटेंगे हे नरेटिव्ह भाजपने समोर आणलं. दुसरीकडे फडणवीसांनी काल एका मुलाखतीत 80% मराठा हा हिंदुत्ववादी असल्याचं विधान केलं. वास्तविक जातीपातीच्या नरेटिव्हमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज महायुतीच्या विरोधात जातोय असं बोललं जातं. 19च्या लोकसभेला 62% मराठा हा भाजप आणि सेनेच्या युतीसोबत होता असं CSDS लोकनीतीच्या सर्वेत सांगण्यात आलेलं. पण 24च्या लोकसभेला याच सर्वेनुसार 46% मराठा समाज हा महायुतीसोबत राहिल्याचं दिसून आलं. अर्थात महायुतीपासून 16% मराठा समाज हा दुरावलाय असं आकडेवारी सांगते. जरांगे पाटलांच्या आंदोलनासोबत भाजपने पुन्हा माधवच्या फॉर्म्युलासोबत जाणं, कापूस, कांदा, सोयाबीन अशा शेतकऱ्यांच्या बेल्टमध्ये असंतोष असणं अशी अनेक कारणं मराठा समाज सत्ताधारी महायुतीपासून दुरावण्यासाठी कारणीभूत आहेत. ही दुरावलेली मतं हिंदुत्वामुळे जोडता येऊ शकतात किंवा हिंदुत्व हाच एकमेव फॅक्टर या मतांची पुनर्बेरीज करू शकतो असं मत महायुतीचं, विशेषतः भाजपच्या हायकमांडचं झालेलं आहे. यातूनच फडणवीसांची इमेज सुद्धा हिंदुत्ववादी राजकारणी म्हणून होताना दिसतीये. अशावेळी मराठा मतदार हिंदुत्वाच्या फॅक्टरवरती दुरावला जाऊ नये, पण त्याचवेळी मुस्लिम धार्जिण्या राजकारणाचा शिक्का देखील लागू नये याची काळजी महाविकास आघाडी घेताना दिसतीये. याच राजकारणातनं फडणवीसांची तुलना अनाजी पंतांसोबत केल्यानं महाविकास आघाडी महाराष्ट्र धर्माला हात घालताना दिसतीये. अनाजी पंत हे जातीने ब्राह्मण समाजाचे होते. या तुलनेतून हिंदुत्वाचं नरेटिव्ह सनातनी हिंदुत्व आणि बहुजन हिंदुत्व असं विभागलं जातं. थोडक्यात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून मटण खाणाऱ्या नेत्यांवर टीका होताना दिसते. मांसभक्षण करणं हे उत्तरेच्या हिंदुत्ववादात, सनातनी ब्राह्मणी हिंदुत्ववादात बसत नसलं तरी महाराष्ट्राच्या गावगाड्यात म्हसोबा बिरोबाच्या यात्रा मटणाशिवाय पूर्ण होत नाहीत. महाराष्ट्राचं हे बहुजन हिंदुत्व समोर आणत गेलं तर ब्राह्मणी अथवा सनातनी हिंदुत्व टॅकल करणं महाविकास आघाडीसाठी सोपं ठरताना दिसतं. त्यातूनच हिंदुत्वाच्या आधारावर जी मराठा वोट बँक ट्रान्सफर होताना दिसते ती रोखता येते.
विशेष म्हणजे फडणवीसांच्या हिंदुत्वामध्ये सुद्धा ती भेद करणारी ठरते. थोडक्यात अनाजी पंतांसोबत फडणवीसांची तुलना करून महाविकास आघाडी महाराष्ट्र विरोधी कारवाया करत फडणवीसांनी पक्ष फोडलाय असं नरेटिव्ह तयार करते, ज्यातनं भाजप आपापल्या मतदारसंघात आपल्याच पारंपरिक मतदारांपुरती मर्यादित होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट महाविकास आघाडी साध्य करते ती म्हणजे हिंदुत्वाच्या भाजपच्या नरेटिव्हमध्ये भेद निर्माण करते. आता या तुलनेसोबतच अजून एक जाहिरात महत्त्वाची ठरतीये, ती म्हणजे शरद पवारांनी लिहिलेलं पत्र. यातला पहिला फॅक्टर दिसतोय तो म्हणजे हिंदुत्वाला काउंटर महाराष्ट्र धर्म. या पत्रात शरद पवारांचे महत्त्वाचे शब्द आपल्याला पाहावे लागतात. धर्माच्या नावाखाली मनुवादाजवळ करून सर्व धर्मांचा सन्मान करणारे शिवरायांचं हिंदुत्व आणि शाहू फुले आंबेडकरांचं पुरोगामित्व या शब्दातनं पवार महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्हच मांडतात. सावित्रीबाई फुलेंचा राज्यपालांनी केलेला अपमान अथवा शिवरायांचा कोसळलेला पुतळा याचा संदर्भ ते देताना दिसतात. यातला दुसरा फॅक्टर दिसतोय तो म्हणजे गुजरात परसेप्शन आणि केंद्राचं धोरण. मोदी आणि अमित शहा हे दोन्ही नेते गुजरातमधनं येतात, तर मुंबईसाठी महाराष्ट्र आणि गुजरातचा संघर्ष आजही लोकांच्या मनात ताजा आहे. अशा वेळी उद्योगधंदे गुजरातला जाणं, केंद्र महाराष्ट्राला कराचा वाटा कमी देत असल्याचे आरोप होणं या गोष्टी मांडत शरद पवार केंद्रीय सरकार हे महाराष्ट्रासोबत अन्यायाचं धोरण स्वीकारतंय असं सांगतायत. याशिवाय उद्योगधंदे गुजरातला जात असल्याचं सांगून गुजरातच्या भल्यासाठी महाराष्ट्रद्रोह केला जातोय असे अप्रत्यक्ष आरोप सुद्धा पवार या पत्रातनं करताना दिसतात. आता या पत्रातला तिसरा फॅक्टर दिसतो तो म्हणजे शेतकऱ्यांचा. शेतीला वीज माफी हा प्रमुख फॅक्टर महायुतीच्या प्रचाराचा राहिलेला आहे, पण शेती उत्पन्नाला नसलेला भाव ही प्रमुख चिंता शेतकऱ्यांची आहे. कर्जमाफीपासून ते शेती उत्पन्नांचे भाव हा विषय शरद पवार छेडतात. साहजिकच शेतकरी ही जात प्रचारात असेल तर मराठा ओबीसी मतांचं ध्रुवीकरण रोखता येऊ शकतं, जी गोष्ट शरद पवार करताना दिसतात. कारण सातत्यानं जरांगे पाटलांच्या मागे पवारांचा हात असल्याचे आरोप होत असले तरी पवारांच्या विरोधात ओबीसी समाजाचं ध्रुवीकरण करणं महायुतीला अजूनही जमलेलं नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी फॅक्टरमध्ये ओबीसी सुद्धा येतो आणि त्यांचा असंतोष सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. आता पवारांच्या पत्रातला चौथा फॅक्टर म्हणजे तरुणांच्या नोकऱ्या. गावगाड्यातल्या मुलांची लग्न होत नाहीयेत ही वस्तुस्थिती आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांचा एक मोठा वर्ग सध्या सरकारवर नाराज आहे. हिंदुत्व आणि मोदींचा करिश्मा या फॅक्टरवर हे मतदार मोठ्या प्रमाणात भाजपकडे शिफ्ट झाले होते, पण नियोजनाचा अभाव पुन्हा या मुलांना महाविकास आघाडीकडे शिफ्ट करताना दिसतोय, जी बाब शरद पवार अधोरेखित करतात. आता या पत्रातला पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था.
काहीही झालं तरी गृहमंत्री devendra fadnavis असताना भाजपच्याच आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये केलेला गोळीबार, बाबा सिद्दीकींसारख्या मोठ्या नेत्याची झालेली हत्या या गोष्टींकडे शरद पवार लक्ष वेधतायत. या गोष्टींसाठी फडणवीसांना जबाबदार धरताना भाजपचाच एक आमदार सांगतो, आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे, हे राणेंचं विधान अधोरेखित करतात. यातनं सर्वसामान्य मध्यमवर्गीयात निर्माण होणारी असुरक्षिततेची भावना ही शरद पवार हेरतातच. याशिवाय फडणवीसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करताना दिसतात. थोडक्यात महाविकास आघाडीचं मुख्य टार्गेट devendra fadnavisच आहेत. त्यात महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह मोठं होत गेलं तर प्रमुख अडचण भाजपचीच तयार होताना दिसतीये. महाविकास आघाडीने शरद पवार यांचं आजचं हे पत्र आजच्या प्रमुख वर्तमानपत्रात पहिल्या पानावर छापून आणत महाविकास आघाडीनं निवडणुकीचा टोन सेट केलाय असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, 4 दिवसांवर आलेल्या मतदानावरती या नरेटिव्हचा इम्पॅक्ट पडेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.